आल्या आल्या बसलास खेळावले तू तर.
होय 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 होय.
हम्म. हैया हैया. उसकी मॉम किधर है?
या.
बंदी में है उसकी मॉम, खाना खा रही है उसकी मॉम. और ये बच्चे इधर बैठे आराम से खुर्ची में. दोनों बैठे थे, तूने उठा दिया. एकच काडी ना दोनच काडी ना स्वयंपाक करतात कोणी कोणी. काड्या घेतात ते.
ते निळू त्या काड्या नाही बनवल्या, काही दिवसाचे नाही बनवली म्हणते.
मग
आता तर दोघच जण असतात नाही का, गॅसवरच पाणी गिनी गरम करता म्हणते.
गॅसवर बनवतात. दोन जणायले होऊन जाते.
आमच्या घरी करणेवाले कोणी नसो, खर्चवाले करणेवाले मन मने आहे.
देखो, इतना दाम का है.
काना आहे. राहू दे, राहू दे, मोठे होतील, राहू दे. असं सतरा वेळ हात वल्ला हात धरलास ना आता तसंच वल्ल्या हाताना खाशील. हवा गेल्या पाहिजे अजून जास्त उजेड. हो, अजून दोन दोन विटा मांडल्या असत्या. हां, तेवढा जागा धरतात ना मग उंदीर. या कारलेल्या कारल्या लागल्याच नाही का?
हम्म.
देशी देशी विदेशी कुंदरू तर किती आहेत रे बाबा, खूपच लागले आहेत, कोणी नेतही नाही.
भारती तर नेईन म्हणते ना, ते बी नाही.
कोवडे कोवडे आहेत तर मस्त नाही बाबा भाजी बनवायला चांगली लागते तुडपुडी भाजी.
पण कुठं आहे? मम्मी, एकदम पण कुठं आहे?
हे बा कसे बसले आहेत मेमेचे पिल्लू.
देखो, तो नीचे बटन है तो ऊपर बटन है.
नाव का ठेवशील सांग, तुला नाव का ठेवायला आवडेल?
उधर है चित्र.
ब्रदर और सिस्टरच रखेगा, ऐसा सोनू मोनू नाम नहीं रखेगा कुछ?
हम्म. सुनो मम्मी,
हम्म?
प्यारे मम्मी है.
प्यारे आहेत हो का?
हाँ, बहुत प्यारे है.
छोटे बच्चे रहते तो बहुत प्यारेच रहते.
हम्म.
मेमे के बच्चे, हंबा के बच्चे प्यारे ही रहते.
देखो इसकी
पावसाळ्यासाठी काड्या भरून ठेवतात, पर्यंत आपल्याला काड्या झाल्या पाहिजे याच्यासाठी. चला, पोहोचलो आम्ही गावी. बघा, छोटंसं आंब्याचं झाड आहे तरी आंबे ना याला भरपूर लागलेले आहेत. बघू शकता, आतमध्ये तर भरपूर आहेत.
आणि आता दुसरा वर्ष आहे की ह्या झाडाला आंबे लागलेले आहेत. मागच्या वर्षी पण लागले होते, सगळे गळून गळून पळाले बघा. मोठे मोठे आहेत आतमध्ये, तेवढेच लोकांनी पण खाल्ले. कसं हात पुरण्याजोगं आहे ना झाड, तर तेवढेच लोकांनी पण खाल्ले आणि वाऱ्याने पण झडले. आता हे आहेत तर यांना काही होणार नाही, आता हे टिकून राहणार आंबे. तरी ते पण आंब्याच्या झाडात नाही, याला पण आंबे लागले होते, पण त्याचे सगळे वाऱ्याने झडले. आणि तिकडे पलीकडे आहे एकदम लास्ट कोपऱ्यामध्ये, त्याला तर भरपूर आंबे लागत होते, पण ते खांब वगैरे रोवले त्या लोकांनी, तर कापूनच टाकला त्या झाडाला. सगळे जातीवंत आंबे आहेत, देशी नाही आहेत. मागच्या साईडला एक देशी आंबा आहे, त्याच्या खांद्या सगळ्या बागून गेल्या आंब्याच्या ओझ्याने, त्याला पण भरपूर असे आंबे लागलेले आहेत. तसं बघितलं तर ह्या वर्षी आंब्याला कमी हे आहे, फर कमी आहे, म्हणजे कमी लागलेले आहेत आंबे. इथे बघा आंबाडीची भाजी आहे, भेंडी आहेत. मागच्या वेळेस मी भेंड्या नेल्या होत्या, पण आंबाडीची भाजी नव्हती नेली. का चुरतस का चूर्ण? हो का? मोठ्या मोठ्या गाठी आहेत चांगल्या. हा हार्वेस्टरची तनीच काही कामाची नाही रे, चिखल झाला पूर्ण. अरे बाबा, इथे पडसाचे पानं मोठे मोठे. हे इकडे एक दोन शेंगा लागले ना, ते केव्हा लागतील शेंगा? मागून लावली होतीस का ते? हम्म. झाले आता एक घन होतील का?
नाही होत आता.
होतात अजून आहेत तिकडे.
नसत आता तिकडे आणि दोन दोन.
झाले एवढेच आहेत. हवाही नाही चाले ना साप, हवा बंद आहे पूर्ण.
हो.
हवा चालती तर काही नाही. कालपासून जास्तच हवा बंद आहे. नऊ टप्पा लागला पण. तो कापसाचे झाड होय का? का होय?
हम्म. आली
पडली असेल बी. उदई बी धारलं नाही का तर काढायले, मग ते ती उदई धरल तशीच.
धरल तर धरल, आता का कराल मामा.
माहिती इमर्जन्सीमध्ये ठेवता म्हणते, काही कामही नाही करत, त्या काढायला लावतही नाही.
मग तर गुडगा गिडगाचं कामात येतात.
हो, त्याच्या मरणी तोरणीतच कामात येतील ते काड्या. नाही तर एवढा पन्नास साठ लोकांचाही स्वयंपाक करतात तर गॅसवरच करतात, गॅसवरच करतात, मरणी तोरणीतच काम देतील.
गॅसवरच करतात ना.
पंधरा दिवसात एक हंडा जात असेल त्याचा. भरला घर आहे ना परसाचे.
त्याच्या पुढं असती बरोबर
कुंदरू हो ना तेरे को, अरे कुंदरू लगे बहुत सारे, कुंदरू की सब्जी. अरे हा पेरूचा झाड कसा वाढला तर रे, फांदी वाढली रे. बहुत टेस्टी है ये वाला पेरू, अच्छा है.
मम्मी देखो बहुत बच्चे किंगरू है.
हो बहुत वरती पण आहेत खूप सारे पेरू. नवत ते कुंदरू है, कुंदरू कुंदरू है, कुंदरू सब्जी बनाने का कुंदरू,
हो हो सब्जी बनाने
सब्जी बनाने का कुंदरू है. अच्छी लगती है सब्जी. तेरे पप्पा को पसंद नहीं है ये सब्जी, हम खाते हैं. गर्मी है, गर्मी से हैरान है हम. उठा उठा तिथनं उठ उतरना पडशील ना आपल्या बरोबर, मला पाडशील.
नहीं पड़ाना वेंटन.
हम्म नाही पाडस, पाडशील नाही तर का. वड्याचे पाना नेऊन मग जाऊन तर दोन चार पाय पकडीन, पाय तर पकडली.
मम्मी बाकी पाय पकड़.
जा उतर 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 उतर. झोकेचे झोके लागले, किती झोके आहेत तिथे, किती आंबे आहेत, दहा बारा आहेत एका एका झोक्याले. झोक्याच्या पायीच हे झाला आहे बागला. पुष्क गेल्या वर्षी बारीक होता, यावर्षी ठोकर झाला नाही हा बी आंबा. ते वरचे ठोकर आहेत. गेल्या वर्षी एकदम बारीक होता. राहू दे, ये इकडे ये, गलडून जाईल. ते खुर्ची बरोबर मांडलाच नाही. हो त्या खुर्चीचा एक पाय बसला नाही बरोबर, खालूच जागा आहे, गंडून जाशील. फिकर मत करो वाला चबऱ्या. मांड बरोबर, मांडच नाही बरोबर ना. दुसरी खुर्ची बदलवल्यानंच होते का, बरोबर मांडल्याना होते. चढ झाडावर चढ, का तोडतस तर? हम्म कचरा आहे, कचरा तोडावा नाही लागे, तो झडते आपणच. हात नाही पुरू सकता.
हाँ नवीन नवीन डंडी के तो कचरा दिख जाएगा हो ना.
हां हां
नवीन डंडी आणतो
कुठची नवीन दंडी आणतेस रे?
येईल बी आता येईल सोडून त्याने कुठे तर मी संन्यास घेवाले जाईन आता.
हां
नाही तर त्या बुद्रटोल्याच्या मंदिरामध्ये तरी झाडझूड करत जाईन ना, तिथेच राहत जाईन.
राहू दे, चल ये इकडे ये ग
त्या लक्ष्मीबाई संग राहत जाईन.
रुद्रांश ये.
अरे तू तो निकाली आता क्या कर?
कोणाच्या गावी यायला सांग.
आजीचा.
आता कोणाच्या गावी जाशील?
दुकानाचा.
लग्नाच्या गावी जाशील ना? मग किती दिवस राहशील? वन टू थ्री फोर दिवस.
हो, आपण आपण
फोर दिवस मध्ये आपण रिटर्न येऊन.
हो.
गरमी लागते का थंडी लागते?
हा. हा.
गरमी लागते. बस आली का? नाही आली. बी बसची आपण वाट पाहतो बस स्टॉपवर, बसच नाही आली. साडे सरळ राय, सरळ राय, सरळ राय. साडेचारची बस नाही आली, साडेतीनची बस नाही आली.